आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमचूर पावडर बनवणार आहोत. तर आमचूर पावडर बनवण्यासाठी मी इथे काही आंबे घेतलेले आहे. हे साधारणतः 0.75 किलो आंबे आहेत. सर्वात आधी आपल्याला या आंब्यांना सोलून घ्यायचं आहे. याच प्रकारे आपल्याला सर्व आंबे सोलून घ्यायचे आहेत. बघू शकता सर्व आंबे सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला या आंब्यांना कापून घ्यायचं आहे. तर त्यासाठी बघू शकता मी तुम्हाला एक आंबा कापून दाखवत आहे. या प्रकारे आपल्याला हे आंबे कापून घ्यायचे आहेत. हे घुई वगैरे आपल्याला टाकायची नाही, जो वरचा भाग आहे तोच आपल्याला कापून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे आता सर्व आपण आंबे कापून घेतलेले आहेत आणि याच्यातल्या घुया अलग काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. आता आपल्याला यांना वाळवायला ठेवायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक ताट घेतलेली आहे आणि त्या ताटामध्ये हे आंब्याच्या फोडी काढलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. आता आपण हे वाळवून घेऊया. 3 दिवस वाळवून घ्यायचे आहेत. तिसऱ्या दिवशी बघू शकता पूर्णपणे छान असे वाळलेले आहेत हे आंबे. बघू शकता खूप छान वाळलेले आहेत. आता आपल्याला याचा पावडर तयार करून घ्यायचा आहे. काही वेळानंतर बघू शकता आपण या आंब्यांच्या पावडर करून घेतलेला आहे, म्हणजे जे वाळलेले आंबे आहेत त्याचा. आणि आता आपला आमचूर पावडर एकदम रेडी झालेला आहे. बघू शकता किती इझी रेसिपी आहे आमचूर पावडर बनवण्याची, खूपच सोपी रेसिपी आहे. आता आंब्याचा सीझन आहे, तुम्ही भरपूर प्रमाणात आमचूर पावडर बनवून ठेवा, म्हणजे तुम्हाला बाहेरून घेण्याची आवश्यकता पडणार नाही. खूप सोपी रेसिपी आहे, एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.